काय यार तात्या यार, काय आले का मग चाललंय गणगणल्यावानी?
काय नाही ना ना, आता काय तुला तर माहिती असणार, अख्ख्या गावाला माहिती झालंय म्हणलं आता काय पोरीनी तर गावात काय ठेवलीच नाही.
हा ना. मग एवढे दिवस काय करत होत तुम्ही?
आता काय आहे? असतात काय अडचणी.
कसली अडचण? जर लक्ष बिक्ष ठेवायचं नाही सगळ्या गोष्टी.
त्याचं काय चालणार आहे अक्षय, त्याला घरचे पोरं सांभाळता येणार.
पण मी काय म्हणतो, पोरीने पळून जायच्या अगोदर लग्न करून टाकायचं होतं ना तुम्ही.
तात्या, असली मुलगी जन्माला येलं ना म्हणजे एक कलंक असतो आई बापा जीवाला.
पण आता गावात तोंड दाखवायला जागा नाही राहिली तुम्हाला.
तुला सांग का, हे असली घर गरीबाला लय असते.
मी काय म्हणतो, पण फोन घेऊन दिला नाही यांनी, पण लक्ष दिलं पाहिजे ना कोणा संग बोलते कोणा संग नाही.
रोज शाळेत जाती का कोणाच्या गाडीवर जाती का इकडं तिकडे हिंडती, इथं लक्ष द्यायचं बापाचं काम आहे ना रे.
आणि तुम्हाला सांगू का, आजकाल शाळेच्या नावाखाली ना सर्रास हे चालू आहे.
माझं एक म्हणणं आहे अक्षय, प्रत्येक बापाने म्हणजे त्या जागा आपण असो पण शाळेत जाऊन आहे ना या गोष्टी विचारायला पाहिजे, मुलगी शाळेत येते का, ते अभ्यास करते का, नेमकी तिचं काय चाललंय.
हं. बरोबर आहे. तुम्हाला सांगू का, ज्या मुलींना खरंच शिकायचं असतं ना ते खरंच शिकते, असे कुठं नाही करीत.
अरे एवढंच नाही, कोणी कलेक्टर होते कोणी तहसीलदार होते, आज प्रत्येक ठिकाणी मुलगीवर टॉपला चाललेली आहे, माहिती का?
हा, आणि हे धंदे कोण करतं माहिती आहे का? जे फालतू असते ना तेच करते.
चला उशीर झालाय, जाऊ का तात्या. हा रडू नको बाबा, आता आमचं बोलणं तू मनावर लावून नको घेऊ, पण परिस्थिती सांगितली तुला ही कशी आहे म्हणून.
हा, जे चालू आहे तेच सांगितलं.
आता माझ्या पोरींचे लग्न झाले, घात झाला कुठं वळवळ करायचे टोल्यात मारीन ना जीवच, पण तू ते सगळं मोकळं सोडून दिलं. बायको पैसे देती, तू पैसे देतोय, अरे काय देणार पोरगी तू आहे, पोरीचे कपडे. अरे मी रोडने चालताना बघायचे पोरीला कपडे एवढे भारी भारी चायला आलो मी म्हणलं बाप का बापा जीवाला कपडे नाही, पोरीला एवढे कपडे घालायचे, आले कुठून कपडे? तो तर विषय पाहिजे ना.
बरं जाऊ द्या, जावा नाही आमचं काय लय मनावर घेऊ नका.
चल जातो तात्या, मनावर नको घेऊ लई, काय टेन्शन नको घेऊ, चल.
हा.
काय झालं असन, कुठं गेली असन? डोक्याला ताप करून ठेवलाय. कशात मन लागाना माझं तर. म्हातारं बी कुठं गेलंय? हं? पोरीने काय आमच्यावर अशी वेळ आणली? हं? काळजी लागली मला मरणाची. हं? गुरं मरायला लागलेत उपाशी. जीव लागाना माझा तर कशातच. देवा, काय करू, कसं करू? तोंडात मारून घ्यायला उरलं नाही माणूस आम्हाला इथं. काय खरं नाही माझं तर. सारं जग आम्हालाच नाव ठेवीन आता.
काय वेळ आली. हम्म? आम्हाला सांगायचं. हं? एकदा बोलली असती आम्हाला, एकदा माझ्याशी बोलणं केलं असतं, आई आशाने असं काहीतरी मार्ग निघाला असता, काहीतरी समजून सांगितलं असतं. कसं कळलं नाही, कशी बुद्धी नाही सुचली देवान तिला. हं? कुठं असन, कशा अवस्थेत असन, काय करीत असन. हं? काळजी बी लागती, राग बी येतोय. हं? हे प्रभू. हं? लेक काय करू, कोणाला विचारू? हं? कोण सांगन खरं खरं तिच्याबद्दल मला? हं? कसं रे देवा मला.
अगं तू काय तिचं टेन्शन घेऊन बसली?
बाई, तुला तुला सांगितलं का ग तिने काही?
हं?
हा?
मला काही नाही सांगितलं, पण असल्या पोरींचं तू काय टेन्शन घेत बसली?
हं? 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 अगं लेकरू आहे शेवटी, काही झालं तरी.
अगं लेकरू जरी असलं तरी पण असल्या पोरींचं करायचंय काय?
हं? हं? पण तिचं काय झालं असन, कुठं असन?
हं?
हं?
असं कुठं तरी असल्या पोरींचा विचारच करू नको तू.
हं? हं?
तिला लाज वाटायला नको का?
अगं पण ती
आपली आई आहे, आपला बाप आहे, कसं जावा? हं?
तुला सांगितलं होतं का ग तिने काही?
मला म्हणायची मी मम्मीचं ऐकणार नाही, मी लव्ह मॅरेजच करणार आहे, एवढं म्हणत होती बाय.
हं?
पण मी काय एवढं सिरियस घेतलं नाही.
अगं
तुला सांगितलेलं इथून मागं पटलं नाही. तुला सांगत होत्या पोरीव ध्यान दी, पोरीव ध्यान दी, तू ऐकलं का?
हं. अगं ह्या बघ,
माझं लेकरू माझं लेकरू करून करून आता कशाला आता?
लग्न करी नका, पण त्या माणसाने जर तिला त्या पोराने तिकडं कापून टाकून दिली कोणच्या गटारीत, आम्ही काय तोंड?
हं? टाकू दे टाकली तर, टाकू दे टाकली तर, हं?
अगं पोटचा गोळा आहे माझ्या त्यो. हा, किती काय झालं तरी.
टाकू दे टाक. असला पोटचा गोळा नसलेला बरा ना.
हं? कुठे राहून दे बाई, सुखी राहून दे, पण आमचं किती तमाशा झाला इथं, आम्हाला तोंड दाखवाय जागा नाही राहिली माहितीये का?
हं? कस काय राहीन?
हं?
तुला मी त्यावेळेस सांगत होते, मुलीची लक्षणं जरा बिघडल्यासारखे वाटते बरं का, बिघडल्यासारखे वाटते बरं का.
हं? आता बाई खरंच तू माझं तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
हं? तुला सांगत होत सांगत आणि मग तेव्हाच म्हणत होते लग्न करून टाकतो, ऐकलं का माझं?
मला सगळे सांगत होते बाई.
सांगत होते का नाही? ऐकलं का तो माझं?
हम्म.
हा, नाही ऐकलं ना, मग आता पश्चाताप कशाला करते?
कोणाचं नाही ऐकलं मी, कोणाचं नाही ऐकलं. हं? हं? आज लेकरू माझं कुठं असन, कसं असन?
हं? समाज का चांगला आहे का? एवढी चांदणीसारखी पोरगी, किती कल्याण झाला, हा?
हं? किती सुंदर होती, किती चांगले.
किती कल्याण झालं असतं,
हा, स्थळ किती चांगले येत होते तिला. हं?
किती कल्याण झालं असतं. तुला तुला पण सांगत होते, अगं हिला दाप, हिला चोप, हिचं लग्न करून टाकतो, ऐकलं का?
खरंय तुझं. हं? तुला सांगू का खरं, मला भीती ह्या गोष्टीची वाटते, ती लग्न करी नका, जाय नका, पण कुठं जर तिला कापून बिपून टाकलं कुठं रे बारव केली तिची तर काय करायचं?
अगं पण असले टाकू दे ना कापून.
नको ग, शेवटी लेकरू आहे माझं, किती काय झालं ना.
हा, लेकरू आहे तुझं, तुला लहानचं मोठं केलं, एवढं शिक्षण केलं, तिला त्याची लाज आहे का?
हं? हं? माझं मन लागा ना कशात.
हा? नाही लागत, शेवटी आईचा जीव आहे. पण तुला मी त्यावेळेस सांगत होतो, ऐकलं का माझं?
हं?
हं? किती चांगले स्थळ येत होते, का नाही करून टाकलं होतं लग्न?
अगं काय सांगू तुला, तिच्यासाठी स्थळ बघितले आम्ही, बापानी कर्ज घेतलंय, आम्ही तिचं ठरवलं पण होतं एक ठिकाणी, तिचं डायरेक्ट लग्न बी लावून देणार होतो आम्ही, तिला त्याची भुनभुन लागली असन.
हं?
बुनबुन लागली म्हणजे त्या दिवशी घरी आलती तर मला म्हणली कसले स्थळ बघत येत आणि कसलं स्थळ होतं ती.
म्हणले अगं चांगला पोरगा, ती म्हणली नोकरीवाला नको मला, धंद्या पाण्यावाला पाहिजे. म्हणलं काय तसं नसतं, नोकरीवाला कसा.
मी बी लय समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुझी पोरगी एकदा यायातून सुटल्यावर लेकरं दापणं सोपं नाही बाई.
मग बाई आपण रानातले माणसं, मातीतले माणसं, नोकरीवाला भेटला नवरा म्हणजे आपलं आयुष्यभराची तिची कणकण गेली असते आमच्या डोक्यामाग.
हं? आता गेली का तुझी कणकण? सांगत होते तेव्हा तो ऐकलं
नाही आता काय आम्हाला आयुष्यभराला टेन्शनच देऊन गेली.
हं? आता नको टेन्शन घेऊ, जाऊ दे, झालं ते झालं, असले मेलेलेच बरे. तू म्हणशील काय म्हणती, नको टेन्शन घेऊ, नको रडू. जाऊ का मग मी?
हा.
हा, नको अशी गिन्यान गेल्याने बसू, करीत जा, खात जा, काय असल्या लेकरांचा विचार करती.
काही माहित पडलं तर कळव आम्हाला.
हा, कळवीन कळवीन. जाऊ का मग?
हा हुंबल झाली बाई डोक्यात.
अगं जित्राबांना खायला नाही टाकलं काय?
जाऊ दे मरू दे, मी नाही टाकणार त्या चित्राबांना खायला आणि बियाला काय. हं? मला नाही काय करायचं त्या चित्राबांचं, मला इथं राहू सुद्धा वाटाना आता, जगू सुद्धा वाटाना मला तर. निघून जावं वाटत आहे, असं वाटतं विष पिऊन मरून जावा काही ऐकायला यायच्या आधीच. तिकडे त्या माणसाने तिला मारून टाकलं, काय केलं, खून केला, तुकडे तुकडे केले, काय करायचं? हा
अगं मी तर तीच वाट बघतोय, मरून दे मेली तर. ती आज मेलेली, मला आज मेलेली. ज्या दिवशी तिने आपलं घर सोडून दिली ना त्याच दिवशी ती मला मेलेली, आणि परत ती माझ्या घरात नकोय.
नका का नसा ती काय आली येईना आपल्या दारात, पण तिकडं सुखाने तर राहावा ना कुठं.
हा नकोय. हा
हा
अजिबात ते पाजळपणा माझ्या समोर काढू नको.
मला ना मला जगायचंच नाही, मला मला मरून जायचंय.
हा
तुम्ही मला काही हिस्सा आणून द्या.
तुला काय झालं मरायला?
नाही मला ना, मला माझं मन लागाना कशात, मला येड लागल्यावानी झाले मला ना.
का तुझा हात होता तिच्या पळण्याच्या माग?
काही डोका फिरल्यावानी काय बोलाता.
मग मग तू कायला मरती का?
हा हात असतो का, हात असतो का आईचा हात असतो का पोरगी पळून जायला? हा हा काही कसं बोलाता तुम्ही?
मग तू कायला म्हणती मी मला मरायचंय, मला मरायचंय? मरू दे ना मेली तर.
हा मरून द्या मेली तर, मला बी मारून टाका आणि तुम्ही पण मरा. नाही जगायला पाहिजे अशा कुटुंबांनी, ज्यांची पोरगी पळून जाते ना अशा कुटुंबांनी नाही जगायला पाहिजे, मरून जायला पाहिजे.
एक काम कर, तूच मला विष घाल जेवणामध्ये आणि टाक मारून.
हा हा तसंच करू, एकमेकाला इस घालून मारून टाकू आपण एकमेकाला. चला जाऊन द्या, तसं करा. आता संध्याकाळी गेले ना त्या धारा काढल्या ना तुम्ही दुकानात गेले ना, इस घेऊन या, मला बी मारून टाका आणि तुम्ही बी मारा आणि त्या गुरांना बी चारू, आपण मरूनच जाऊ.
आजपासून आहे ना तिचं नाव माझ्या समोर घ्यायचं ना, ना जळाली आपल्या करता. आणि मी मेलो ना माझ्या मौतीला सुद्धा तिला बोलू नको. असं वाटतंय ना विष पिऊन मरावा. अगं काय जिना झालंय, लोकांनी नाव ठेवा. अगं रोडने चाललो तरी लोक हसत आहेत माझ्याकडे बघून.
जगणं मुश्किल केलं या पोरीने. अगं पळून गेली, आयुष्यभराच्या घराला कलंक लावून गेली का. दोन पिढ्या माग नाव घेते, पोरगी पळून गेली, पोरगी पळून गेली. अगं या बारक्या आपल्या दिदी बरोबर एक राहिली, तिच्या बरोबर कोण लग्न करेन ग? बघ मी म्हणतो तसं आपण करू. आपण आहे ना इथलं सगळं विकून आहे ना, हे गुरं ढोर घरे घर जमीन जुमला हे सगळं विकून आपण इथून निघून जाऊ.
हा.
दुसऱ्या गावाला गेलो तर निदान दोन घास तरी सुखाने खातो, नाही तर इथं लोक खाऊन नाही द्यायचे आणि निसून नाही द्यायचे. भयानक परिस्थिती झाली या गावात. अगं मी पुढे चाललो तर लोक माग हसत आहेत मला बघून का. आणि शेजारी पाजारी आहेत ना भामटेवानी बघत आहेत आपल्याकडे, भामटेवानी.
हा मग.
त्यांची काय चुकी आहे? कारण आपल्या नशिबाला भोग आहे ते आपल्याला भोगावंच लागणार आहेत ना. आणि त्यांची जर पळून गेली असती तर आपण पण असंच हसलो असतोच ना. बरं चल जाऊ आपण.
हो. काय पाप केलं आणि हे सगळं आपल्या नशिबाला आलं. सोन्यासारखी पोरगी आज घरात बसली दुसरी. बारकीला आपल्या नाव ठेवतात पोरं पोरी दुसरे म्हणून लाज वाटते तिला घराबाहेर निघायला. शेजारच्या आया बाया पण माझ्याकडे बघून असे बोट दाखवतात आणि बोलतात. अहो कोणी बोलत नाही आपल्या संग, काय करावं तेच काही कळत नाही. कशातच मन लागत नाही, भोनगा झालाय सगळं. चल दोन घास खाऊन घ्या, 2 दिवस झाले तुम्ही उपाशी आहेत, काही खाल्लं नाही. ती गेली अवदासा पळून, सुखी असन तिकडं, पण आपलं काय इथं, आपण का उपाशी मारायचं? त्या सोडून चला घरी निघा. ऐका तुम्ही इथं बसा, मी तुम्हाला जेवायला आणते थोडस, बरं का? नका डोक्याला टेन्शन.
थांब तिथंच. आजपासून तुला माझ्या घराचे दरवाजे बंद आहेत. आमची मुलगी मेली आम्हाला, तिचा जाळ झालाय, तिचा दावा पण केलाय, तिचा आता इथं काय राहिलं पण नाही. चल निघ. जशी पळून गेली ना तशीच निघ आणि तुझा जाळ कर तिकडं. आई बाप सगळे मेले तुझ्यासाठी, भाऊ मेला, बहीण मेली, निघ इथून. या घरात येण्यापूर्वी ना हा विचार करायला पाहिजे होता तू.
आपण पळून गेल्यावर आहे ना आपल्या आईबापाची काय दशा होईल माग हे कळायला पाहिजे होतं तुला.
आता का आली आमच्या घरी? तिकडंच काळं तोंड करायचं ना. परत जर आमच्या घरी आली ना तुझं इथं काय होईल ना आम्हाला माहित नाही. 3 दिवस राहिले बाप, आम्ही उपाशी राहिलो, तेव्हा आमचा विचार नाही केला. मुलगी पळून गेली, हे डाग आहे ना मरेपर्यंत आमच्या नशिबाला आहे. आता आम्ही विसरून कसं जाऊ? तू तिकडे जाऊन मर, नाहीतर जग, काय पण कर, पण परत या घरी येऊ नको. तुझ्यासाठी आहे ना आमचे दरवाजे घराचे कायमचे बंद झालेत बघ. जा इथून, चालती हो, परत येऊ नको इथं. अगं तुला आहे ना आमची मुलगी म्हणायला पण लाज वाटायला लागली आम्हाला आता. आता ना आजपासून आम्ही सांगणार एकच मुलगी आहे, ती छोटी आहे ना ती, तू पोरगी सुद्धा नाही आमची. आम्ही कोणाला एकच पोरगी सांगणार आहे लोकाला आता. आणि आता आमचं ठरलंय, आम्ही या घरी राहणार नाही. बोरा बिस्तारा बांधून आहे ना गावात राहणार नाही बघ आम्ही आता. हे सगळं सोडून निघून जाणार आहे आम्ही आता. आणि परत तू ह्या दारात यायचं नाही. तुझ्या आईबाप आहे ना तुला आजच मेलेत. पाय नको पडू आमच्या,
पाया नको पडू माझ्या, जा तू, तुझं काळ कर इथून.
जा आमच्या पाया नको पडू. जा, तुझं तोंड नको दाखवू मला, जा तू इथून जा. आमचं वाटोळ करून गेली.
काय ग?
आबांनी आणि आईने बाहेर काढलं मला.
का मग? हा, तुला इतके दिवस सांगत होते, तुला कळलं नाही ना, आता का सांगते मला बाहेर काढलं म्हणून? हं?
तुझ्याकडे तर ठेव ना मला.
नाही बाबा, तुला इथून मग किती समजून सांगत होते, तुला कळलं का?
तू तर लय मोठा दिवा लावला या गावात.
हा, तो तर लय मोठा दिवा लावलास. हा,
आई बापाला नाव नाव ठेवतात लोक सगळे.
अगं या गावात आई बाप चालले तर म्हणतात बघा याची पोरगी पळून गेली, पळून गेली. हा, मैत्रीण म्हणायची सकट तुला लाज वाटायला लागली मला. तू माझी मैत्रीण होती म्हणून घरचे मला म्हणते तिच्याशी कशाला मैत्री केली, कशाची अशी मैत्री काय तुझी? हा विचार करताना थोडाफार तरी विचार करायला पाहिजे होता तू. हं? आपण जर पळून गेलो तर आपल्या मागं काय होईल? हं? आपल्या आईबापाची इज्जत गावात जाईल, सोन्यासारखी बहीण घरात तशीच पडन. हं? तू एकच अशी वागती, सगळ्या मुली तुझ्यामुळे बदनाम होतात. विश्वास राहतोय का हल्ली तू असं वागल्यावरती आई वडिलांना? एकच करती पण कलंक सगळ्यांना लावून जाते. जा बाई जा, जा आता, आजपासून तुझं माझं मैत्रीचं नातं संपलं आणि परत माझ्याकडे येऊ पण नको आणि कधी जर कुठं गाठ पडली ना तर माझ्या संग बोलू पण नको. तू निघ इथून. मला जर तुझ्या संग पाहिलं ना तर माझा नवरा बी मला घराच्या बाहेर काढून देईल.
माझं चुकलं, मला माफ कर. हे पाप मी नव्हतं करायला पाहिजे होतं. माझ्या आईने मला घरातून हाकललंय आणि माझ्या बापाने हाकललंय मला घरातून, आणि बहिणी बोलली नाही माझ्यासोबत.
अरे बाई,
ज्या ज्या नादीला लागून गेले त्याला त्याच्या बापाने मारलं. जीवनाचा विचार करून गेले ते पळून गेले. हा कलंक आयुष्यभर माझ्या जीवनाला लागला. माझी मैत्रिणी माझ्यापासून दूर झाली तर काही उरलं नाही. कधीही लोक मला पळकुटीच म्हणणार, कधीच मला लोक चांगलं म्हणणार नाहीत आता.
जगण्यात.
ह्या जगण्यात काही उरलंच नाही. जे मी केलं जसं कुणी करू नका. आपण जातो पण घरच्यांच्या मनावर वेगळा परिणाम होतो. जे आपण केले ते आपणच फेडू. म्हातारपणी माझ्या आईबापाला माझ्यामुळे त्रास झाला ना, परत मैत्रीण म्हणून तुझ्या संसारातही येणार नाही, नंतर गाठी घेणार नाही. जाते मी, परत नाही तुझी गाठ घेणार.
इकडे ना, इकडे.
इथं बरोबर.
इकडे ना.
ओय यार, तू कोणाच्या पोर?
काय झालं रे? कमी वेळीत उडी आणली हा?
का येडी तुम्ही?
पवायला गेलती का नेमकं उडी आणली?
नाही, असंच.
असंच नेमकं काय प्रॉब्लेम आहे का?
का मारली पण?
काय टेन्शन आहे का? हा, काहीच नाही. मग तू बोल ना का तू विहिरीत उडी का हाणली? आता आम्ही इथं जवळ नसतो, तुम्ही असती ना.
असंच कोण खातं का रे थोडं?
हं? काय प्रॉब्लेम काय?
नाही, माझे आई वडील बोलले घरी नाही राहायचं, तू निघून जा आमच्या घरातून.
आई बाप ना लेकील म्हणत असते, तुझ्याकडून काही चूक झाली का?
पण का बोलल्यात?
काही चूक झाली असली तर मग ते संग शेअर करायचं, त्याच्या हातापाया पडायचं. असं जीवन संपून काही उपयोग आहे का? हम्म विहिरीत उडी हाणूस तो काय एवढा मोठा काय विषय झाला? जीव देऊन काय भेटतं का जीवनामध्ये? परत जीव परत येतो का? काय प्रॉब्लेम काय झाला तुला एवढा मोठा?
मला पळून जाऊन लग्न करायचं होतं
हा,
म्हणून.
हे उगाच नादी लागलो आपण, काही कारण नसतं.
अरे काय तू एवढी मोठी चूक केली हा? मग आई बाप नाही बोलायचे मग कोण बोलणार? त्या पोटच्या लेकराला ते शिकवत असतात ना, हा काय करायची काय नाही.
तुझ्या आरती उतरीत का?
मग तू जर त्यांचा विचार घ्यायचा ना, गावात अजून कोणाला माहिती होतं का? का मनाने शहाणपणा केला एकटीनेच?
माझी मीच.
तरी पण तुझ्या मैत्रिणींना कोणाला तरी ना काहीतरी प्रॉब्लेम माहिती असणार आहे, तू कोणाला तरी शेअर केलं, पण ते व्यक्ती तुला आधार द्यायचा होता ना, का ते बी म्हणली जमर?
ती तशीच म्हणली जा मर.
त्याच्यामुळे हे सगळं सगळं सोडून यायचं जायचं होतं जग.
हो, सर्व सोडून जाणार आहे मी आता.
रडू नको, रडू नको, रडू नको.
रडू नको.
पळून जायचा विचार होता काय तुझा?
हो.
मर तशीच ये रे, त्यांनी सांगितलं ते काय खोटं आहे का? मरणास का तशीच काय विचार?
हिच्या उगाच नादी लागलो, चला आपलं ईडी.
चल रे बाळा आपलं.